हां, बसा.
या इकडे, या गाडीत बसा, या पटापट.
कुठे जायचं आपण? गेट पास आहे आपला, हे दाखव ना.
या, ये.
नाही, आमच्याकडे आहे मागे जागा आहे. आमच्याकडे मागे जागा आहे. आम्हाला मागे जागा आहे.
ए, ठीक, हे दाखव ना त्यांना.
किती सुंदर ना.
त्यांनी यू टर्न सांगितलं.
वा वा, मस्त. ते जे बघा इकडे. मस्त, भारी ना. हा.
बरोबर.
येतो ना.
यू टर्न सांगितलं.
हा. वा, किती ओरिजिनल ओरिजिनल आहेत.
भाऊंना एकदम इच्छा झाली गाडीत बसून.
हा, अरे वा. हे काय फार्मासिटी म्हटले त्यांनी, पण बरं आहे मोबाईलला अलाउड आहे म्हणून. <laughs> हे काय, हे बघा ना जाहिरात हैदराबाद म्हणून आहे ना. मेडिकलचं हे जास्त आहे का हैदराबादला? मग दिसणार झाडं बिडे येतील तुम्हाला. <laughs> तुमची गाडी पण आली हा, तुम्ही गाडीत बसताना. मग लाईव्ह आहेत, <laughs> तुम्ही बोलताना पण लाईव्ह आहे हा आता. झालं, आलं पण आपण. वा वा, चालवा आता, बघा पुढे. <laughs> अरे.
Thank you.
Thank you, thank you. वा.
ते आहेत ना, घ्या झाडं.
हा? नाही, झाडं इथेच आहेत. आणि मुंबईला किती होता?
120.
कशामध्ये होता? मटक्यात. टेस्ट कशी होती? आता तुम्ही दोन्हीकडे बघितलं.
हा, ही टेस्ट भारी आहे.
ही भारी आहे.
280 रुपयाची टेस्ट भारी आहे.
मग ही गुळात होती की साखरेत आहे?
गुळ आणि साखर दोन्ही मिक्स आहे.
अमोल असायला होता, अमोल जाम धमाल उडवला.
नाही, आता टेक ऑफ.
हा, अच्छा. बघा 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 बघा.
बघ, पुढे गेला तो टेक ऑफ व्हायला.
हो हो हो.
तो पुढे गेला, त्याला अजून स्पीड नाही मिळाला.
नाही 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 नाही. अरे अजून नाही.
अरे एवढं पुढे गेला. अरे काय, अरे उठ, अरे लय उशीर गेला.
अरे अजून नाही. खूप पुढे गेला. अरे आता.
एअर इंडियाचा लँड झाला विमान.
आपण याच्याने आले असेल, कारण मागच्या दरवाजाने आपण होतो मग काही लोक याच्याने आले ना, काय माहिती कुठल्या बाजूने.
IndiGo announces the departure of its flight number 6E 6281 to Delhi. All the passengers may now proceed for boarding through gate number 112. Thank you.
सगळे सारखे मोठा होता तो. तीन तीन हा.
भारी. पहिला मान इथं तुम्हाला, पहिला मान. या, स्वागत आहे, स्वागत आहे. इंडिगो कडून तुमचं हार्दिक स्वागत आहे. हा, welcome welcome. अजून पुढे जायचं. चला, welcome. अरे वा वा वा, आता तुम्ही एकदम हे दिसत. हे बघा, काचा बिचा पुसतात बघा विमानाचे, एकदम काचा वगैरे पुसतात. या.
Thank you.
9CD.
काय?
चला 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 चला, 9.
चला.
अगं C न डी म्हणजे एक जण इथे बसणार.
बापरे, किती विमान आहेत, भरपूर आहेत. मोठ्या गाडी एवढं आहे. त्या आता विंग्स उघडल्या. नाही, तेवढंच मोठं वाटतं विमान, तेवढंच आहे. तो बराच स्पीड असतो. ते गोल राऊंड मारेल टेक ऑफसाठी. किती लांब आहे त्याचं? किती आहेत विमानं? भरपूर आहेत. बघितलं का? मारला टर्न. उतरताना पण इकडेच या साईडने. राजीव गांधी इंटरनॅशनल हवाई अड्डा, हैदराबाद. किती खूप विमानं लागलीत. मारला. हां. तो उतरेपर्यंत एकच रनवे वापरला जातो आता. बापरे, स्पीड. आता उडेल, आता उडेल एका स्पीडने ना. राजीव गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट, राजीव गांधी आंतरराष्ट्रीय हवाई अड्डा. हा उडाला. वाव.
मस्त. ते वरती आलं. आता वरती औंढा गिळायचा. Hyderabad city, city of medicine. मस्त, बहुत खूप. आता अजून वरती आलो. इतके होतं ना विमान डायरेक्ट. आता छोटी छोटी इमारती व्हायला लागल्या. ओढे, नदी, नाळे, छोटंसं धरण, धरण सुद्धा छोटं व्हायला लागलं. याची पातीवरून हे बघ, धरण बघ किती मोठं दिसतंय. ते धरण आहे बघ. विमान अजून वरती चाललंय. हा, सिटीच्या बाहेर आलं आता. धरण किती मोठं आहे पण त्याचं, भरपूर मोठं आहे आणि भरपूर पाणी आहे त्याच्यात. हा? आता आपण उंचावर चाललोय. म्हणजे कॉन्स्टंटली विमान तिरकं आहे. विमान पीक हाईटवर चाललंय, जास्तीत जास्त उंचावर. आणि हा जो दिसतो तो main part of the aircraft. ह्या खूप मोठ्या पंख्यामुळे विमान आपला वेग आणि उंची गाठतो. आणि हा जो पाता आहे, पाता विमानाला पक्षाप्रमाणे दिशा देण्याचं काम करतो. आता शहर एकदम छोटं छोटं व्हायला लागलं. मस्त. त्या ढगामध्ये पोचलोय.
आता ढगावरून धुरकट धुरकट आता आता. ये छोटी सी जिंदगी में. ड्रायव्हरच्या जवळ बसायला पाहिजे कधी ड्रायव्हर. नदीचं पात्र बघितलं ना, केवढंसं दिसतं आणि एकदम प्लेन ना. हे बघ, नदी पण मोठी दिसते. खालची नदी पण किती मोठी आहे, पण आपल्याला वरनं छोटी दिसते. वरून एकदम छोटी दिसते, पण ॲक्च्युली खूप मोठी असते नदी आहे ही. हे बरीच मोठी आहे नदी आणि एकदम सपाट ना, सुपीक प्रदेश. आता या नदीचं नाव काय काय माहिती. अमृतसरवरून कुठली नदी जाते त्याच्या त्या नदीचं बघ ना सदी, नदीचं हे बघ ना, आकार बघ ना कसा आहे, नागमोडी.
नदीचा आकार.
गावं आहेत का छोटे छोटे?
हो, छोटे छोटे पुंजके गाव आहेत आणि त्यांनी शेतावर पण बांधलेले घरं दिसतात बघ प्रत्येकाने. शेतावर असे घरं घातले. आणि नदीचा आकार बघितला कसा आहे डिझाईन?
कचरा वाटतं.
दोन साईडने नदी गेली बघितली, इकडनं तिचा दिशा. आणि ती गावं बघ ना, एकदम छोटे छोटे गावामध्ये तलाव आणि गावामध्ये तलाव पण आहेत बघ प्रत्येक ठिकाणी दिसतात. आणि एकदम प्लेन जमीन ना, ही सुपीक जमीन आहे, गव्हाचं जास्त उत्पन्न होतं.
इकडे डोंगर नाही.
ॲक्च्युली आपण पाकिस्तानच्या बॉर्डरवर आहोत. अमृतसरवरून जवळ आहे ना ते वाघा बॉर्डर एकच. आणि हे मध्येच बघ ना कसं मोठे हे नाळा आहे कळत नाही, सरळ रेषेमध्ये आहे बघ ना, एकदम स्ट्रेट. मला वाटतं पाण्याचं हे असतं ना धरणातून आलेलं ते असेल, त्याच्या कडेला ती झाडं दिसतात. कालवा काढलेला कालवा एकदम सरळ स्ट्रेट फॉरवर्ड. आता हे पंखे हे झाले, स्पीड कंट्रोल करण्यासाठी. इंजिनला जास्त पॉवर लागते ना खाली आल्यावर.
जागेवर जाणार नाही.
हे काय आता पूर्ण उतरला तेवढा जागा भरपूर आहे ना याला, कसं गाडीसारखं मस्त चालतं.
साईडला. पण स्पीड किती असेल? भरपूर स्पीड आहे.
मग
खाली होता.
एवढं उतरून तेवढा गेला, परत टर्न मारून आला.
काचेवरच्या रेषा मुलं आहे ना, असं वाटतं काहीतरी बाहेर आहे. आता एवढा इकडनं उतरून गेला स्पीडमध्ये. तेच ना, बरोबर नाही आम्हाला शूटिंग रेषा दिसते.
जास्त नाही बाहेर.
कृपया ध्यान दीजिए, हम अमृतसर पहुंच गए हैं। धन्यवाद। Your attention please, we've arrived in Amritsar. Thank you.
Amritsar.
अब आप मोबाइल फोन्स का इस्तेमाल कर सकते हैं। आप अपनी सीट पॉकेट ठीक से देख लें ताकि आपका कोई सामान विमान में रह ना जाए। सीट बेल्ट का संकेत बंद होने तक कृपया आप अपनी कुर्सी की पेटी बांधे रखें।
मग मोबाईल घेतला ना तुम्ही? बघ, चेक कर.
सामान कक्ष सावधानी से खोलें। अपनी यात्रा में इंडिगो को शामिल करने के लिए धन्यवाद। You are free to use your mobile phones now. Please check the seat pocket for any personal belongings.
झालं.
Do remain seated until the aircraft comes to a complete stop and the seat belt sign is switched off.
Amritsar हवाई अड्डा.
Please open the overhead bins carefully. Thank you for flying with Indigo. See you next time.
आमच्या बॅगा द्या पहिले. हा, हे बघ.
सकाळपासून
दोनच विमान आहेत, जास्त नाहीत.
हे लहान आहे ना
हा, ठराविकच येतात वाटतं. हे एअर इंडियाचं विमान. हा, हॅलो, थांबायचं आले का? आमच्या बॅगा द्यावा. हां, थांबू का? बस. कुठे? हां हां, मस्त.
हे असे बसा बसा.
वा वा, आपल्या बॅगा दिसल्या का? बॅग घेऊन आला वाटतं. कुठे आहे?
हे लागेल हा डोक्याला खटकन.
अरे बापरे. हा इंडिगो एवढा 2.5 तास तो आला इंडिगोचा दुसरा आला. तोच एकच येऊन असा टर्न मारून येतो. एकच रनवे आहे. त्याच्यावर पुढे जाऊन असा टर्न मारून येतो.
आपल्याबरोबर कॅप्टन पण आले. हो, आपल्याबरोबर कॅप्टन पण होते, बघितले का? यांनी चालवलं ना आपली गाडी. हा, या दोघांनी गाडी चालवली. या दोघांनी गाडी चालवली आपली. अरे गेले. हा, तुझी स्वाती लय फरक पडला. उचला उचला. ही बियन ना कुठे आहेत? ही पकडतो. ही नाही ना. अमृतसर.